शेतकरी मित्रांनो, आता मार्केटची सगळ्यात मोठी जी अडचण आहे ती अडचण अशी आहे की <clears throat> लग्न जमाजमीसाठी फार मोठी अडचण आहे. लातूरवरून, काही परभणी, हिंगोली, बीडवरून सुद्धा मला फोन आले की माऊली तुमच्या भागामध्ये माझ्या मुलाला मुलगी आहे का बघा, तसं असेल तर मला कळवा, हे करा. आपण एक 2 महिन्यापासून आपण वधूवर सूचक चालू केले, माऊली वधूवर सूचक या नावानं. आपल्याला जर तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी जर स्थळ पाहिजे असेल तर आपल्याकडे जवळपास 75,000 स्थळ आहेत. त्या स्थळांमध्ये आपण सुचवू तुम्हाला. आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटचा तुम्ही हे करावं लागेल, आपल्याला मुलीचा बायोडाटा आणि हे द्यावं लागेल. नाममात्र फी आहे, ती फी तुम्हाला हे करून तुम्हाला त्यामध्ये नोंद करून घेऊन तुम्हाला त्याची लिंक पाठवण्यात येईल. त्यामध्ये तुम्हाला ते सगळी स्थळं बघायला मिळतील, कसे आहेत काय. नाममात्रच फी आहे फक्त. <clears throat> हे शेतकऱ्यांच्यासाठी सेवेसाठी आपण करतोय, जेणेकरून सगळ्या लोकांना ह्या गोष्टीचा फायदा व्हावा. यासाठी शेतकऱ्यांनी ज्या ज्या लोकांना वाटत असेल की बाबा आपल्या मुलाचं मुलीचं लग्नाचं जमवायचं असेल किंवा ठराव असं वाटत असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर जो नंबर दिसतो या नंबरला तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सअपला हे पाठवा. नाममात्र फी आहे, रजिस्ट्रेशन फी आहे ते, कारण वेबसाईट करण्यासाठी खूप मोठा खर्च आला आहे, त्यासाठी आपण ते तुम्ही पाठवा. आपण आपल्या या भागामध्ये आपण करतोय. महाराष्ट्रामध्ये कुठलाही जिल्हा असू दे, समजा जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी असे काम करू शकतोय तर त्याला एक कॉम्प्युटर घ्यावं लागेल, असं जर कोणी इच्छुक असेल तर सांगा. आपण काय करूया, त्यांना आपण देऊ. आपण जे काय काम करतो, जी वेबसाईट आहे ती बनवायची आले असते ते देऊ. एका तालुक्यामध्ये 2-4 जरी असले तर काही अडचण येत नाही, कारण कामच एवढं मोठं आहे की एका माणसानं होत नाही, हजारो लोक ह्याला लागतील. कारण प्रत्येक गावामधील मुलामुलींचे जे बायोडाटा आहे ते नोंद करणं तरच तुम्हाला तुमच्या ह्याच्या भागामध्ये कळेल. आता बीडमध्ये, उस्मानाबादमधले, सॉरी धाराशिव, उस्मानाबाद म्हणणं चुकीचं आहे, माफ करा. असे भरपूर आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे स्थळ आहे त्या स्थळामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक आपल्याला आपण म्हणजे नोंद मी जसं काम करतोय असं तुम्ही काम करायचं असेल तर तेही आपल्याला कॉन्टॅक्ट साधा, आपण तुम्हाला ते पण करून देतो. रामकृष्ण.
सगळं
त्यांचा मोबाईल किती व्हिडिओ करायचा आहे. हो दादा.
ठेवते मोबाईल की त्यांचा काय व्हिडिओ करायला
हे कोणाला ना सांगितलं झालं पाण्याची बाटली.
नाही सांगितलं.
इकडे या साईडला चालू आहे.
तिथं हिजा पीस धरायचं का पॉईंट पिशे?
त्यांच्या व्हिडिओ करते सगळं.
माझं.
बंद करू.
ठेवा ते.
आता दोंडा ठेवा, मग पाणी घाला.
दगड ठेवा.
पाणी येतं.
आता हा दगड पाठीमाग घ्या.
इकडे घ्या बापाशी. हा.
हां, मिळालं थोडं.
लावा पहिला. एक पायात घाला, बघायला लगेच आहे.
सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
काय?
एक संभाजी साळुंके.
विवेक संभाजी साळुंके. आज तारीख किती आहे?
आज तारीख 11
11.
11.
पूर्ण सांगा.
11/12/2025.
गाव पत्ता पूर्ण सांगा.
गाव मंगसुळी.
पूर्ण पत्ता सांगा.
गाव मंगसुळी, कोडीबाग.
कोडीबाग, तालुका?
तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
कागवाड, जिल्हा बेळगाव.
थांबा, ते आणा गेलं. काडीपिटी आणलं नाही. काडीपिटी आणा गेलं. 2 मिनिट.